राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची आणि ताजी बातमी. तीन ते चार दिवसापूर्वी संजय राऊत आणि काँग्रेस यांनी राज्याच्या राजकारणात एक खळबळ उडून दिली की uday samant हे सत्तेत शिंदे गटाचे वीस आमदार घेऊन जाणार आणि स्वतः उपमुख्यमंत्री होणार. Eknath shinde हे नेहमी रुसून दरेगावला जातात, त्यामुळे भाजपाने uday samant यांना हाताशी धरून हे वीस आमदार फोडून त्यांना सत्तेत बसवणार अशी चर्चा असताना uday samant यांच्यासोबत नेमके कोणते आमदार असतील अशी शक्यता आहे ते आपण त्या आमदारांची यादी बघूया की जे मंत्रिपद न मिळाल्यामुळे अनेक दिवसापासून नाराज होते ते uday samant आणि भाजपाच्या संपर्कात दिसत आहेत. त्याची यादी आपण बघूया. त्यामध्ये पहिलं नाव आहे राजापूरचे आमदार किरण सामंत, uday samant यांचे ज्येष्ठ बंधू आणि आता पहिलीच टर्म असलेले किरण सामंत हे सुद्धा uday samant यांच्यासोबत असणारच, यात काही शंका नाही. त्यानंतर दुसरं नाव आहे दापोलीचे आमदार योगेश कदम, रामदास कदम यांचे सुपुत्र, ते मंत्रिपदाचे कमी खात्यावरील जबाबदारीमुळे नाराज होते. त्यानंतर तिसरं नाव आहे दीपक केसरकर, ज्यांना मंत्रिपदाची आशा होती, मात्र Eknath shinde यांनी त्यांना मंत्रिपद न दिल्यामुळे ते पहिल्यापासूनच नाराज होते. त्यानंतर आहे महेश थोरवे, कर्जतचे हे आमदार, कर्जतचे आमदार अगोदरपासूनच मंत्रिपद न मिळाल्यामुळे हे सुद्धा नाराज होते. त्यानंतर पुढील नाव आहे महेश दळवी, अलिबागचे हे महेंद्र दळवी असले आमदार हे सुद्धा नाराज दिसत आहेत, ते सुद्धा सामंतांच्या सोबत आहेत असं दिसतं. त्यानंतर भरत शेठ गोगावले, महाडचे हे आमदार, आपल्याला पालकमंत्री पाहिजे यासाठी हट्ट धरून बसलेले, मात्र तटकरेंच्याच मुलीला जे म पालकमंत्रीपद मिळणार यात काही शंका नव्हती, त्यामुळे ते सुद्धा नाराज आहेत. त्यानंतर पुढचं नाव आहे पुरंदरचे विजय शिवतारे. विजय शिवतारे यांचा अजित पवार यांच्याशी संघर्ष सुरू असताना शिंदे यांनी त्यांना साथ दिली नव्हती, तसेच त्यांना मंत्रिपदाची सुद्धा आशा होती, त्यामुळे ते सुद्धा भाजपासोबत आणि uday samant यांच्यासोबत जाण्याच्या तयारीत आहेत. त्यानंतर पुढचं नाव आहे कोरेगावचे महेश शिंदे. महेश शिंदे हे अगोदरपासूनच devendra fadanvis आणि आर एस एसचे समर्थक असल्याने ते फक्त शरीराने शिंदे गटासोबत होते, त्यामुळे ते सुद्धा शेवटच्या क्षणी devendra fadanvis आणि uday samant यांच्यासोबत जातील. त्यानंतर नाव आहे करवीरचे आमदार चंद्रदीप नरके. चंद्रदीप नरके हे सुद्धा मंत्रिपदाच्या आशेमुळे नाराज आहेत. त्यानंतर नाव आहे राधानगरीचे प्रकाश आबिटकर. प्रकाश आबिटकर यांना सुद्धा मंत्रिपद हे चांगल्या खात्याचं मिळालं नाही, त्यामुळे त्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली होती. तसेच त्यानंतर नाव आहे मुंबईतील प्रकाश सुर्वे. प्रकाश सुर्वे यांनी ज्यावेळी मंत्रिपद निवडली गेली त्यावेळी स्वतः त्यांनी सांगितलं की गुवाहाटीला जाऊन आमचा काही फायदा झाला नाही. त्यानंतर नाव होतं दिलीप लांडे. दिलीप लांडे यांना सुद्धा मंत्रिपदाची आशा होती, ते सुद्धा uday samant आणि भाजपाच्या संपर्कात आहेत. त्यानंतर नाव आहे मुंबईतीलच मंगेश कुडाळकर. मंगेश कुडाळकर यांनी हॅट्रिक करून सुद्धा त्यांना मंत्रिपद दिलं नाही, त्यामुळे ते सुद्धा नाराज आहेत असं दिसतं. त्यानंतर शेवटचं नाव आहे तानाजी सावंत. तानाजी सावंत हे पहिल्या दिवसापासूनच Eknath shinde यांच्यावर नाराज नाराज आहेत. तसेच त्यांनी दोन ते तीन दिवसापूर्वी बाळासाहेबांच्या जयंती दिवशी जी जाहिरात दिली त्यामध्ये शिंदेचा फोटो छोटा टाकला आणि devendra fadanvis यांचा मोठा फोटो टाकून धनुष्यबाण सुद्धा गायब केला होता. त्यामुळे तानाजी सावंत हे पुन्हा एकदा दीडशे बैठका सत्ता बदलीसाठी घेतील का असा सगळीकडेच अशी चर्चा निर्माण झालेली होती. त्यामुळे हे अठरा ते वीस आमदार uday samant आणि भाजपाच्या संपर्कात आल्याने पुन्हा एकदा शिंदे गटाला बाजूला सारून भाजपा तिसरी शिंदे गट म्हणजेच उदय सामंतांचा गट निर्माण करेल का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदेना बाजूला सारून uday samant यांना सत्तेत घ्यावं का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.